नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कोणत्या 3 देवतांशिवाय देवारा अपूर्ण राहतो, नक्की जाणून घ्या. चला तर मग पाहूया अशी कोणते 3 देवता आहेत. आपल्या प्रत्येकाच्याच घरात देवघर हे असतेच. या देवघरामध्ये विविध प्रकारच्या देवीच्या मूर्त्या असतात. आपण अगदी मनोभावे व श्रद्धेने देवपूजा करीत असतो. आपल्या सर्व प्रकारच्या अडचणी, अडीअडचणी, संकटे, आपल्या घरातील सर्वजण हे खुश राहावे यासाठी आपण प्रार्थना देखील करत असतो. परंतु मित्रांनो, आपल्या या देवघरामध्ये अशा 3 देवता आहेत. या 3 देवता आपल्या देवघरात असणे गरजेचेच असते, कारण या देवता जर आपल्या देवघरामध्ये नसतील तर आपला देव्हारा अपूर्ण राहतो. तर या देवता कोणत्या आहेत याविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. आपल्यापैकी बरेच जण हे कुठल्याही यात्रेला गेले की तिथून देवाच्या मूर्ती किंवा फोटो खरेदी करतात आणि ते आपल्या देवघरामध्ये ठेवीत असतात. आपल्या देवघरामध्ये मूर्त्यांची संख्या देखील योग्य ती असणे गरजेचे आहे, कारण अतिप्रमाणात जर आपण मूर्त्या फोटो देवघरामध्ये ठेवल्या तर आपणाला नंतर यांची पूजा करणे देखील कठीण जाते, कारण आपल्याला देवपूजा करणे इतका टाईम देखील मिळत नाही. मग आपण जर योग्य वेळेत देवपूजा केली नाही तर त्याचा विपरीत परिणाम देखील आपणाला भोगावे लागू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या देवघरातील मूर्तीची संख्या देखील कमीच असावी, ती वाढून देऊ नये. सगळ्याच मूर्ती देवघरात ठेवून गर्दी करू नका. देव्हारात कोणते देव असावे असा प्रश्न आपल्याला पडतो. तर मित्रांनो, तुम्ही ज्या देवघरामध्ये मूर्त्या ठेवलेल्या आहेत त्या योग्य तो विचार करून ठेवाव्यात, कारण नंतर त्याची उचल बांगडी करणे योग्य नाही. त्यामुळे विचारपूर्वक आपल्याला मूर्ती देवघरामध्ये ठेवायचे आहेत. देवघरात मोजकेच देव ठेवले पाहिजेत. मग ते देव कोणते कोणते आहेत, चला तर मग जाणून घेऊया. प्रत्येक घरात माहेरून येणारी गृहलक्ष्मी अर्थात अन्नपूर्णा असते आणि बाळकृष्णसुद्धा असतो. सून आल्यावर तिच्या माहेरच्यांनी दिलेली अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण आपणाला आपल्या देवघरात ठेवायचे आहे. याशिवाय आपले जे कुलदैवत आहे त्या कुलदेवतेचा फोटो किंवा मूर्ती किंवा ताकही असतात, हे आपणाला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. कुलदेवतेच्या मूर्ती किंवा फोटोशिवाय आपला देव्हारा हा अपूर्णच असतो. तसेच त्याच्या जोडीला आपल्या इष्टदेवतेची किंवा एखाद्या संत पुरुषांची किंवा आपल्या गुरुची तस्वीर किंवा मूर्ती ठेवावी. तसेच आपल्या देव्हाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती असणे गरजेचे आहे. कोणत्याही शुभकार्यात आपण पहिल्यांदा गणेश पूजा करीत असतो, त्यामुळे गणपतीची मूर्ती आपल्या देवघरात असणे गरजेचे आहे आणि या गणपतीच्या मूर्तीशिवाय आपला देव्हारा हा अपूर्ण असतो. यापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटोंची संख्या वाढवू नये.
अनेकांच्या घरामध्ये यंत्र, शालिग्राम, 2 शिवलिंग, 2 शंख अशाही गोष्टी आढळतात. तसं करणं योग्य नाही. देव्हारा हा कधीही सुटसुटीत असावा. तिथे फुलाची आरास असावी. घरातील देवघरामध्ये मूर्ती किंवा तस्वीर केवढ्या आहेत यापेक्षा आपला देव्हारा हे मनाचे प्रतिबिंब असते. कारण आपणाला सकारात्मक ऊर्जा देणारी शक्ती ही आपल्या देवघरामध्ये असते, म्हणजेच आपल्या देव्हाऱ्यात असते. त्यामुळे देव्हाऱ्यामध्ये जास्त गर्दी करणे चुकीचे आहे. म्हणून कुलदेवतेच्या मूर्ती, इष्टदेवतेची मूर्ती, गणेश मूर्ती असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, यापेक्षा जास्त मूर्त्या किंवा फोटो असतील तर तुम्ही अनन्य तुम्ही स्वच्छ जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही अशा मूर्ती ठेवल्या तरीही चालतील, परंतु देव्हाऱ्यामध्ये जास्त गर्दी करू नये. तर मित्रांनो, तुम्ही देखील आराध्य दैवत, मुख्य देवता गणेश मूर्ती या ठेवाव्यात. या 3 मूर्त्या आपल्या देव्हाऱ्यामध्ये असणे गरजेचे आहे. त्याशिवाय आपला देव्हारा हा अपूर्ण मानला जातो. अशा प्रकारे आपण पाहिलं कोणत्या 3 देवतांशिवाय देव्हारा अपूर्ण राहतो. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.